प्रदीप मालगावे साहेबांनी आज आम्हाला तारीख दिली होती. वेगवेगळ्या तारखा चार ते पाच ठेवल्या होत्या, मात्र आज ऑफिसला आल्यानंतर असं कळालं की ते मुंबईला गेलेले. मुंबईला कोणत्या कारणासाठी गेले, काय गेले, कशासाठी, याचं कोणतंही उत्तर क्लार्क यांनी दिलेलं नाही. आज या ठिकाणी आम्ही तारखेला आलेलो असताना सुद्धा मी त्यांना मेसेज केलाय, गेले एक तासभर झालं तरीही त्याचं त्यांनी कोणतंही उत्तर दिलं नाही. त्यांना मी फोन केला होता, त्याचंही उत्तर दिलं नाही. आम्ही जवळजवळ ऐंशी नव्वद किलोमीटरवरनं ही दहा बारा लोक आलेले आहेत, ही खर्च करून आलेले आहेत. हे सगळे शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांची मुलं आहेत, दूध उत्पादक आहेत, सभासद आहेत. गेले पाच सहा महिने झालं कोणताही पत्रव्यवहार केलेला असताना सुद्धा आम्हाला कोणतीही माहिती दिलेली नाही. संचालक मंडळ, चेअरमन हे सगळे फसवतात दूध उत्पादकांना. मात्र या पातळीवर लक्ष्मी सहकारी दूध डेअरी जी आहे या डेअरीतल्या भ्रष्टाचाराच्या पातळीवर आम्ही अनेक वेळा लढतोय. नुसता असा पत्रव्यवहार दिला जातोय, याचं कोणतंही उत्तर मिळत नाही. आज या गेल्या तारखेला एकतीस जुलैला आम्ही म्हणणं दिलेलं आहे सागर शिंदेचं, याच्याबद्दलच्या तारखावर तारखा पडतात. एक संचालकांचे तीन अपत्य आहेत, याची सुद्धा सुनावणी वेळेवर घेतली जात नाही. असा सगळा कारभार भोंगळ या ऑफिसचा आहे का असा आम्हाला शंका आहे. आमचं आज हे प्रतिनिधित्व आंदोलन आहे की हे आंदोलन असं आहे की जोपर्यंत साहेबांचा आम्हाला निरोप मिळत नाही, जोपर्यंत साहेब आम्हाला नेमके मुंबईला कुठे गेलेले आहेत, शासकीय कामाला गेलेले आहेत का व्यक्तिगत कामाला गेलेले आहेत, याचं कोणतंही गोष्ट आतापर्यंत आम्हाला मिळालेली नाही. त्यामुळं आमचं या ठिकाणी आम्ही आज त्यांना निवेदन देणारच आहोत. मात्र आमचा वेळेचा आणि पैशाचा जो काही यांच्यामुळं नुकसान झालेलं आहे, वेळेचं नुकसान झालेलं आहे, पैशाचं नुकसान झालं आहे, याची भरपाई मालगावे साहेबांनी द्यायला पाहिजे. आज आम्ही वकिलांना घेऊन आलेलो, वकिलांची फी आहे, हे सगळं असताना सुद्धा आज इथं उपस्थित राहत नाहीत. काल त्यांची जबाबदारी होती की काल त्यांनी क्लार्कला सांगून ज्यांच्या तारखा आहेत त्या तारखा असणाऱ्या लोकांना फोन करून सांगायला पाहिजे होतं की आज मुंबईला शासकीय कामानिमित्त जात असल्यामुळे तुम्हाला पुढची तारीख देत आहे. मात्र अशी कोणतीही गोष्ट न करता आज आम्ही या ठिकाणी त्यांना सांगण्यासाठी आलेलो आहे की आमची भरपाई द्यायला पाहिजे, वेळेची भरपाई आणि आर्थिक भरपाई आम्हाला द्यायला पाहिजे. आणि या ज्या तारखा घेतल्या जातात या ताबडतोब घेऊन याची निर्गत लावायला पाहिजे, त्या निकाली काढायला पाहिजे. तारखावर तारखा देऊन जो काही वेळ खालूपणा चाललेला आहे हा थांबला पाहिजे. जर नाही थांबला तर आम्ही या दारामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहोत आणि प्रशासनाला सांगणार आहोत की हे चालणार नाही.
की लोकांच्या वेळेचा आणि पैशाचा जो काय पैसे आणि वेळ याचं मूल्य जर कळणार नसेल तर ते मूल्य कळालं पाहिजे. असे जर अधिकारी असतील तर या अधिकाऱ्यांना धडा शिकवायला पाहिजे. लोकशाही पद्धतीनं यांना संविधानाच्या मार्गाने आम्ही धडा शिकवणार आहोत. यासाठी ह्या पद्धतीनं मालगावे साहेबांचा जोपर्यंत आम्हाला मॅसेज येत नाही, नेमके ते कुठं गेलेले, कशासाठी गेलेले आणि ठोस कारण आम्हाला कळत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार आहे का?
नाही.
हलणार आहे का?
नाही.
ओके.